जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये करडईची भाजी करणार आहे. ताजी ताजी भाजी आहे. भाजी निवडून घ्यायची, भरपूर पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची. ही अशी करडईची पाने असतात. धुवून घेतल्यानंतर अशी कट करून घेतली. भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम झालं, मोहरी तडतडली, यामध्ये कट केलेला कांदा, तेलात कांदा परतून घ्यायचा. हलकासा रंग बदलेपर्यंत परतायचा. अद्रक लसूण जिरे पेस्ट, 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, 5 ते 6 हिरवी मिरचीची पेस्ट आहे. हे सर्व परतून घ्यायचं. कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण सगळं परतून घेतलं. यामध्ये 1 चमचा धने पावडर, लहान अर्धा चमचा हळद, थोडीशी मिरची पावडर, हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. हे हलकंसं परतून घ्यायचं. असं परतल्यावर धुवून कट केलेली करडई मिक्स करते. करडईची वेगवेगळ्या पद्धतीने भाजी करता येते. पातळ भाजी, मुंगाची डाळ टाकून, चना डाळ टाकून, बेसन पिठामध्ये अशी वेगवेगळ्या प्रकारे भाजी करतात. चवीला खूप छान भाजी होते. अशी 2 मिनिट परतल्यावर चवीनुसार मीठ मिक्स करते. असं तळापासून मिक्स करायचं. अशी सुकी पालेभाजी करताना शेवटी मीठ टाकायचं, कारण सुरुवातीला भाजी खूप जास्त वाटते. नंतर 2 मिनिट परतल्यावर खूप कमी भाजी होते. पाणी न टाकताच भाजी शिजवायची आहे. यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर 5 ते 6 मिनिट होऊ द्यायची. मध्ये एकदा झाकण काढून मिक्स करून घ्यायची. सुकी भाजी आहे, तळाला लागू शकते. गॅसची फ्लेम लो ठेवायची. भाजी शिजलेली आहे. धुवून कट केलेली कोथिंबीर. भाजी तयार आहे. चवीला खूप छान झाली आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.